Saptashrungi kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत स्पेशल केसांसाठी आवळा चटणी. त्यासाठी 750 ग्रॅम आवळे मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत आणि त्याचे हे काप 2 वाटी केलेले आहेत. नंतर हा कढीपत्ता स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे, फॅनखाली थोडासा वाळून घेतलेला आहे, पाण्याचा अंश ठेवायचा नाही. 4 चमचे खोबरा किस घेतलेला आहे, 1 वाटी पुदिना पाला घेतलेला आहे, 1 चमचा मी जिरं घेतलेला आहे, पाव चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा बडीशोप पावडर, 1 वाटी लसण, हिंग, चवीप्रमाणे मीठ, 4, जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर 4 हिरव्या मिरच्या घ्या आणि आलं चवीप्रमाणे घ्या. आता आपण हे सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र करून घेऊया. आवळ्याचे काप, कढीपत्ता, जिरं, खोबऱ्याचा किस, काळी मिरी पावडर, हिंग, पुदिना, लसूण, बडीशोप पावडर, मिरचीचे या पद्धतीने तुकडे करून घेऊया. आल्याचे काप करून घेऊ, चवीप्रमाणे मीठ, आल्याचे काप करायचे आता आपल्याला ह्या आल्याचे. या सर्व वस्तू आता आपल्याला एकजीव करून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. आता हे सर्व साहित्य एकत्र करून घेतलेलं आहे आपण, त्याच्यात मी आल्याचे काप पण टाकून घेतलेले आहेत. आता हे थोडं थोडं साहित्य घेऊन आपण मिक्सरला बारीक अशी चटणी करून घ्यायची आहे. या पद्धतीने थोडं थोडं घेऊन चटण्या बनवून घ्यायची. ह्या पद्धतीने अशी सर्व बारीक अशी चटणी आपण आता करून घेऊया. आपली अप्रतिम अशी आवळा चटणी तयार झालेली आहे. ही आपण तेल न वापरताही ज्यांना तेल चालत नसेल ते खाऊ शकतात आणि परतूनही खाऊ शकतात. आपल्याला जास्त दिवसासाठी करायची, त्यामुळे थोडी तेलात परतू, दोन्ही पद्धतीने दाखवते. त्याच्यात हा आवळा आपल्याला ही आवळा चटणी जी बनवली आपण, आवळ्यात किती केलं तरी ओलसरपणा थोडा असतो, त्यामुळे आपण ती जास्त दिवस टिकावे म्हणून तेलात परतून घेतो.
ही आवळा चटणी याच्यातला पाणीचा ओलावा जो असेल आवळ्यातला तो कमी करून घ्यायचा, व्यवस्थित परतून घ्यायचे. या पद्धतीने आपली आवळा चटणी परतून झालेली आहे. आता आपली केसांसाठी उपयुक्त तेल न वापरता ही आवळा चटणी तयार झालेली आहे आणि ही तेल वापरून बनवलेली आवळा चटणी तयार झालेली आहे. पूर्ण केसांसाठी अतिशय उपयुक्त अशा ह्या दोन्ही आवळा चटणी आहेत, पण ही तेल वापरलेली आहे ना परतून घेतलेली ही जास्त दिवस टिकणार आहे. आवडल्यास Saptashrungi किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.